नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातले बिलगाव येथील बारामुखी धबधबा पुन्हा एक निसर्गरम्य स्थान म्हणून चर्चेचा विषय बनलेला आहे. बारामुखी धबधबा हा एक सुंदर आणि निसर्गरम्य स्थळ म्हणून पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. हा धबधबा बारा वेगवेगळ्या ठिकाणाहून खाली पडत असतो, ज्यामुळे याला बारामुखी असे नाव पडलेले आहे. पावसाळ्याच्या दिवसात या धबधब्याचे सौंदर्य अधिक खुलून दिसत असते. सातपुडा डोंगरातील अक्कलकुवा तालुक्यातून डाब जमाना मार्गे अक्राणी तालुक्यातून उदय नदीचा प्रवाह आहे. उदय नदीवरील असलेल्या या धबधब्यातून बारा ठिकाणाहून पाणी प्रवाहित होत असते. धबधबा बारा ठिकाणाहून खाली पडतो, त्यामुळे त्याचे दृश्य खूप विहंगम आणि आकर्षक असते. पावसाळ्यातील या धबधब्यामुळे सौंदर्य अधिक खुलत असते. पर्यटकांसाठी एक उत्तम ठिकाण म्हणून ओळखले जात आहे. यामुळे हा धबधबा आकर्षक दिसत असतो. सातपुड्यातील सौंदर्याचा एक नमुना म्हणून याची ओळख निर्माण होत आहे. महाराष्ट्रासह जवळील गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील अनेक पर्यटक या ठिकाणी धबधबा बघण्यासाठी येत असतात. स्थानिक आदिवासी बोलीभाषेत याला बारधाऱ्या धबधबा म्हणून ओळखले जात आहे. Chandrakant Chavan, Shreeji news twenty four, Akkalkuwa.
बोल, काय नाव?
सागर पवार नाव आहे माझं. या सातपुड्यातील एक चांगलं पर्यटन आहे, धबधबा आहे, सात बारामतीचा डा धबधबा आहे. यात सेल्फी बिल्फी फोटो काढले आम्ही. लोकांकडनं ऐकलं तसं चांगलं, त्याच्यापेक्षा चांगलं आहे. बारा ठिकाणमधून पाणी पडत, त्याच्यामुळे बारामती धबधबा असं म्हटलं जातं याला. त्यामुळे आम्ही फिरायला आलो आहे, फोटो बिटो काढले, सेल्फी काढले. खूप चांगलं वाटतं इथं. अ, बारे नंदुरबारमध्ये मस्त पर्यटन आहे.